विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर राज्य काँग्रेस मोठ्या संकटात सापडल्याचं चित्र आहे. राज्य काँग्रेसला उभारी देण्यासाठी पक्षात अनेक बदल करण्यात आले, पण अशातच आता पुण्यातून काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. पुण्यातील काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतलाय. धंगेकरांनी पुण्यात माध्यमांशी बोलताना आपला हा निर्णय जाहीर केला असून लवकरच त्यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश होण्याची शक्यता आहे. यामुळं पुणे काँग्रेससाठी हा सगळ्यात मोठा सेटबॅक असल्याचं बोललं जात आहे. पण दोन हजार तेवीसला कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत भाजपला आसमान दाखवून जायंट किलर ठरलेल्या रवींद्र धंगेकरांनी अचानक पक्ष सोडण्याचा निर्णय का घेतला? लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत धंगेकरांना पक्षानं तिकीट देऊनही धंगेकरांनी काँग्रेसची साथ सोडण्याची नेमकी कारणं काय, याबाबतही आता चर्चा रंगल्या आहेत. पक्ष सोडण्याबाबत माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी नक्की काय सांगितलंय, धंगेकरांनी काँग्रेस सोडण्याची नेमकी कुठली कारणं सांगितली जातात, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी धंगेकरांनी काँग्रेस सोडण्याच्या निर्णयाबाबत काय सांगितलंय ते बघूयात. गेल्या काही दिवसांपासून कसबा विधानसभेचे काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर पक्ष सोडणार असल्याच्या बातम्या येत होत्या. त्यातच काही दिवसांपूर्वी त्यांनी मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली होती. त्यामुळं या चर्चांना चांगलंच उधाण आलं होतं. पण त्यावेळी स्वतः धंगेकरांनी पक्ष सोडण्याच्या या चर्चा नाकारल्या होत्या. आपण वैयक्तिक कारणासाठी शिंदेंची भेट घेतल्याचं त्यांनी सांगितलं होतं. पण तरीही त्यानंतर शिंदेंचे मंत्री उदय सामंत यांनीही धंगेकरांच्या मुलाच्या वाढदिवसाला हजेरी लावली होती. त्यामुळं धंगेकर शिंदे गटाच्या वाटेवर असल्याचं सांगितलं जात होतं. पण अखेर सोमवारी रवींद्र धंगेकरांनी याबाबतची आपली भूमिका माध्यमांसमोर स्पष्ट केली आहे. पुण्यात पत्रकार परिषद घेत धंगेकर म्हणाले, मी काँग्रेस पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदारांचा आभारी आहे. माझी विचारसरणी मानवतावादी आहे. काँग्रेसनं माझ्यासारख्याला विधानसभा, लोकसभा अशी उमेदवारी दिली. काँग्रेसचे पुण्यातील कार्यकर्ते उत्साही, काम करणारे आणि प्रेमळ आहेत. पक्षाचे पदाधिकारी चांगल्या प्रकारे माझ्या पाठीशी उभे राहिले. निवडणुकीत दोन वेळा माझा पराभव झाला, पण मी कोणालाही दोष दिला नाही. काँग्रेस पक्ष सोडणं सोपं नाहीये. पक्ष सोडताना मला दुःख होतंय. माझी काँग्रेस पक्षावर कधीही नाराजी नव्हती. त्यांनी मला भरभरून दिलं. पण राजकारणात कार्यकर्त्यांच्या भावना महत्त्वाच्या असतात. कार्यकर्त्यांचा कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. माझ्या मतदारसंघातील लोक आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करून मला हा कठीण निर्णय घ्यावा लागत असल्याचं धंगेकरांनी स्पष्ट केलंय. तसंच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याबद्दलही धंगेकरांकडून स्पष्ट संकेत देण्यात आलेत. शिंदे साहेब आणि उदय सामंत यांनी मला अनेकदा फोन केले. धंगेकर आमच्याकडे या अशी ऑफर दिली. आमच्यात मित्रत्वाचं नातं आहे.
त्यामुळं एकत्र काम करण्याचं ठरवलंय. आज संध्याकाळी सात वाजता मी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटणार आहे, त्यानंतर पुढचा निर्णय होईल असं धंगेकरांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय. त्यामुळं धंगेकर शिंदेंच्या शिवसेनेत जाणार यावर आता शिक्कामोर्तब झाल्याचंच बोललं जात आहे. पण आधी शिवसेना, मग मनसे आणि नंतर काँग्रेसमध्ये स्थिरावलेल्या धंगेकरांना पक्षानं चांगल्या संधी दिल्या. दोन हजार सतराला त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना दोन हजार तेवीसला कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीचं तिकीट मिळालं होतं. त्यात विजय मिळवत त्यांनी भाजपच्या वर्षानुवर्षाच्या सत्तेला सुरुंग लावला होता. त्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रात धंगेकरांची जायंट किलर म्हणून ओळख झाली होती. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभेला काँग्रेसनं त्यांना पुणे लोकसभेचं तिकीट दिलं. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला असला तरी त्यांनी भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांना कडवी झुंज दिली होती. त्यानंतर पुन्हा एकदा कसबा विधानसभेसाठी काँग्रेसनं त्यांना मैदानात उतरवलं, पण त्यातही त्यांचा पराभव झाला. या पराभवानंतरही धंगेकरांना काँग्रेसनं पुणे शहराध्यक्षपदाची ऑफर दिल्याचंही सांगितलं जातं. थोडक्यात मूळ काँग्रेसचे नसतानाही रवींद्र धंगेकरांना पक्षानं चांगल्या संधी दिल्या, पण तरीही धंगेकरांनी Congress सोडण्याची कारणं काय असा प्रश्न निर्माण होतो. धंगेकरांनी Congress सोडण्याचं पहिलं कारण सांगितलं जातं ते म्हणजे अंतर्गत नाराजीच्या चर्चा. आता पक्ष सोडताना जरी रवींद्र धंगेकरांनी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपल्याला साथ दिल्याचं म्हटलं असलं तरी पुणे काँग्रेसमध्ये धंगेकरांविरोधात नाराजी असल्याचं अनेकदा सांगण्यात आलं. रवींद्र धंगेकर एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार सहा या काळात शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक होते. त्यानंतर दोन हजार सहा ते दोन हजार सतरापर्यंत धंगेकर मनसेत होते. राज ठाकरेंचे अत्यंत विश्वासू अशीही त्यांची ओळख होती. पण दोन हजार सतरामध्ये काँग्रेसमध्ये आल्यानंतर ते पुणे महापालिकेत नगरसेवक झाले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला त्यांना तिकीट मिळालं नसलं तरी दोन हजार तेवीसच्या कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत पक्षानं त्यांना तिकीट दिलं आणि धंगेकर निवडून आले. त्यामुळं त्यानंतर धंगेकरांचा पुणे काँग्रेसमध्ये दबदबा वाढला. हीच गोष्ट काँग्रेसच्या जुन्या जाणत्या नेत्यांना खटकत असल्याचं बोललं गेलं. दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी जेव्हा काँग्रेसनं रवींद्र धंगेकरांना पुणे लोकसभेची उमेदवारी दिली तेव्हा काँग्रेसमधला हा अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला होता. बाहेरून आलेल्या नेत्याला थेट लोकसभेची संधी दिल्यामुळं पुण्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि पदाधिकारी चांगलेच नाराज झाले होते. काँग्रेसचे माजी उपमहापौर आबा बागुल यांनी त्यावेळी नाराजी व्यक्त करताना आपण कोणाच्याही चपला उचलणार नाही, राहुल गांधी एकीकडे न्याययात्रा काढतात पण काँग्रेसच्या निष्ठावंतांना न्याय मिळणार आहे का, आम्ही पक्षनिष्ठा पाळली ही आमची चूक झाली का, असा सवाल त्यावेळी बागुल यांनी पक्षश्रेष्ठींना केला होता. त्यावेळी बागुल यांच्यासह शहराध्यक्ष अरविंद शिंदे, मोहन जोशी, रमेश बागवे, बाळासाहेब शिवरकर असे काँग्रेसचे वीस नेते लोकसभा लढण्यासाठी इच्छुक होते. पण तरीही पक्षानं धंगेकरांना तिकीट दिल्यानं लोकसभेत पदाधिकाऱ्यांनी धंगेकरांसाठी काम केलं नसल्याच्याही चर्चा झाल्या.
विधानसभेतही धंगेकरांना कसब्याचं तिकीट दिल्यामुळं ही नाराजी पुन्हा एकदा उफाळून आली होती. त्यावेळी शहराध्यक्ष अरविंद शिंदेंनी धंगेकरांच्या उमेदवारीला अप्रत्यक्ष विरोध केला होता. तसंच धंगेकर पुण्यात काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेत नाहीत, धंगेकर पक्षाचे आमदार असतानाही Congress भवनाला क्वचितच जातात असंही बोललं गेलं. ह्याच सगळ्या कारणांमुळं धंगेकरांबाबत काँग्रेसमध्ये अंतर्गत नाराजीच्या चर्चा होत्या. त्यातूनच धंगेकरांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. धंगेकरांनी Congress सोडण्याचं दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे पुणे महापालिका निवडणूक. विधानसभा निवडणुकांनंतर आता राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे सगळ्यांनाच वेध लागलेत. त्यातही पुणे महापालिकेचाही समावेश असणार आहे. रवींद्र धंगेकरांनी एकोणीसशे सत्त्याण्णव पासून दहा वर्ष शिवसेनेचे आणि दोन हजार सात नंतर मनसेचं पुणे महापालिकेत प्रतिनिधित्व केलंय. सध्या पुण्यात भाजपची, त्यानंतर अजित पवार गटाची चांगली ताकद असल्याचं दिसून येतं. एकेकाळी पुणे हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण आता पक्षाचे अकराच नगरसेवक महापालिकेत निवडून आले होते. त्यातच आता झालेल्या लोकसभा आणि विधानसभेतही काँग्रेसची मोठी वाताहत झाली आहे. त्यामुळं काँग्रेसची पुण्यातली ताकद सध्या कमकुवत झाल्याचं सांगितलं जातं. त्यातच धंगेकरांना स्थानिक पातळीवरून विरोधही वाढलाय. अशा स्थितीत माजी आमदार रवींद्र धंगेकरांना महापालिकेतील आपली स्वतःची ताकद राखणं कठीण जात असल्याचं सांगण्यात आलं. त्यातच सलग दोन निवडणुकांमध्ये धंगेकरांचा पराभव झाल्यानं धंगेकरांनाही मोठा सेटबॅक बसलाय. त्यामुळं पुण्यातली आपली ताकद सिद्ध करून राजकारणात टिकून राहण्यासाठी धंगेकरांसाठी आगामी महापालिका निवडणूक अत्यंत गरजेची आहे. पक्षातून होणारा अंतर्गत विरोध बघता धंगेकरांना काँग्रेसमध्ये राहून हे करणं शक्य नसल्याच्या चर्चा होत्या. त्यामुळंच महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून धंगेकरांनी पक्षातून बाहेर पडून शिंदेंच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जातं. धंगेकरांनी Congress सोडण्याचं तिसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे सत्तेचं बळ आणि शिवसेनेचं बॅकग्राऊंड. विधानसभेत महायुतीनं मविआचं पानिपत केलं. सध्या काँग्रेसचे फक्त सोळा आमदार विधानसभेत आहेत. त्यातल्या त्यात पुण्यात काँग्रेसचं अस्तित्व आहे की नाही असाच प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळं आपल्या राजकीय भविष्याचा विचार करून सत्तेसोबत राहणं धंगेकरांसाठी महत्त्वाचं आहे. आता ही Congress सोडताना सत्तेत असल्याशिवाय कामं होत नाहीत अशी मतदारांची आणि कार्यकर्त्यांची भावना असल्यामुळं आपण हा निर्णय घेतल्याचं धंगेकरांनी सांगितलं. आता धंगेकरांची शैली तशी आक्रमक, त्यात त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही शिवसेनेतूनच केली होती. त्यामुळं सत्ता आणि शिवसेनेचं बॅकग्राऊंड लक्षात घेता धंगेकरांसाठी शिंदेंची शिवसेना हा सगळ्यात सेफ पर्याय असल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची राज्याच्या इतर भागांमध्ये ताकद असली तरी पुण्यात त्यांच्याकडं कार्यकर्त्यांचं मोठं जाळं नसल्याचं बोललं जातं.
त्यामुळं जर रवींद्र धंगेकर पक्षात आले तर त्यांना त्यांच्या शैलीनुसार काम करण्याची मुभा देऊन शिंदे पुण्यात आपली ताकद वाढवू शकतात. यामुळं धंगेकरांनाही मोठं बळ मिळून ते पुण्यात भाजपच्या वर्चस्वालाही शह देण्याची शक्यता नाकारता येत नाही. ह्यामुळंच धंगेकरांना पक्षात घेण्यासाठी शिंदेही आग्रही असल्याचं म्हटलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, धंगेकरांनी Congress सोडण्याची नक्की कोणती कारणं असू शकतात? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.